नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज चाललो आहोत गोट फार्मवर भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, आज तिथली शेळी श्रीलंकेमध्ये गेली आणि अकोले तालुक्यात एकच चर्चा आहे, अकोल्याची शेळी श्रीलंकेला गेली तर किती रुपयाला गेली, याचं खाद्य काय, तिथं माणसं किती क काम करतात, तर तो गोट फार्म कसा असेल. तर मित्रांनो, सगळी माहिती आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. चला मित्रांनो, जात आहोत आपण. आपण आलो आहोत आज सरस्वती गोट फार्मवर. मित्रांनो बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सरस्वती गोट फार्मवर आलो आहोत. तर मित्रांनो, आज यांच्याशी पूर्ण आपण चर्चा करणार आहोत. जी श्रीलंकेमध्ये शेळी गेली, अकोल्यामध्ये जी चर्चा आहे ती अडीच लाख रुपयाला एक शेळी गेली, तर ती शेळी कशी गेली, यांना कशी मागणी आली, तर यांनी कशी एक म्हणजे पाठवली तिकडे, तर यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेऊया मित्रांनो. तर यांचं प्रथम नाव वगैरे.
नमस्कार, माझं नाव सतीश उत्तम कराळे, कंपोस्ट तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आमचा तांबोळ या ठिकाणी सरस्वती गोट फार्म या नावाने शेळीपालन व्यवसाय आहे. आम्ही दोन हजार एकवीसपासून, साधारण दोन हजार एकवीसच्या एंड म्हणजे बावीसपासूनच शेळीपालनाला सुरुवात केलेली आहे. कारण एक दोन अडीच वर्षामध्ये आम्ही आफ्रिकन बोर जातीच्या शेळीपालनामध्ये हा व्यवसाय करत आहोत. म्हणजे आपण आपल्याकडील स्थानिक शेळ्या न ठेवता आपल्या फार्मवर बोर जातीच्या शेळ्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांचे आपण संगोपन करतो आहोत.
तर ह्या शेळीची आफ्रिके म्हणजे श्रीलंकेमधून मागणी आली, ती कशी आली तुम्हाला?
आता आपली जी इम्पोर्ट लाईनची जी फिमेल होती तिला दोन फिमेल झाल्या होत्या.
हां हां
आता आपण शेळीपालन व्यवसाय करत असताना आपण त्या जेव्हा आपल्याला ते शेळ्यांची विक्री करायची, त्या पिलांची विक्री करायची होती, त्यावेळेस म्हणजे माझ्याकडे भारतामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणचे जे शेळीपालनाचे ग्रुप आहेत, शेळीपालन व्यवसाय करणारे जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, त्यांना मी त्या ग्रुपवर पोस्ट केली होती की मला अशा या या पर्टिक्युलर जातीची एक फिमेल विक्री करायची आहे.
हां
त्यामुळं जेव्हा मी पोस्ट टाकली त्यानंतर मला डायरेक्ट इन्क्वायरी पण आली होती, कारण मी फेसबुक आणि व्हॉट्सअप या दोन्ही सोशल मीडियाच्या माध्यमांचा मार्केटिंगसाठी उपयोग करतो. आणि तेव्हा मला इन्क्वायरी आली होती की आम्हाला फिमेल फिमेल पाहिजे. आता ती जी श्रीलंकेला दिली ती तो जो कस्टमर आहे त्याची डायरेक्ट पण इन्क्वायरी आली होती, पण आम्हाला मधी जो पाठवायचा जो मधला जो आहे, म्हणजे जो एजंट म्हणतो आपण त्याला, ते आमचं डायरेक्ट आमचा कॉन्टॅक्ट नसल्यामुळं आम्हाला डायरेक्ट त्यांना पाठवता आली नाही.
हां
तर मग आमच्याचबरोबर आणखी एक आमचे शेळीपालक मित्र आहेत, त्यांना त्याची इन्क्वायरी आली होती. मग त्यांनी आमच्याशी संपर्क केला, कारण ऑलरेडी आम्ही त्यांना फिमेलचे व्हिडिओ पाठवले होते, फिमेल त्यांना आवडली होती. फक्त मध्ये जो आणण्याचा जो जो मधला हे आहे म्हणजे ट्रान्सपोर्टचा जो आहे तो कसा करायचा या विषयावर पेंडिंग होतं.
ट्रान्सपोर्ट.
आणि आपण ज्या आपले जे मित्र आहेत त्यांना दिली आणि त्यांनी समोर त्यांचा ऑलरेडी आधी कॉन्टॅक्ट होता, त्यांनी अगोदर काही शेळ्या पाठवल्या होत्या, मग आपण त्यांना पाठवली आणि त्यांनी
तर मग हा गोट फार्म आपण ही बोर जात जेव्हा आपण पाळायला सुरुवात केली किंवा हा गोट फार्म तुम्हाला संकल्पना आली, तर ही बोरच जातीची शेळी का पाळावी असे तुम्हाला वाटलं?
आता शेळी पालन व्यवसाय करायचा म्हटल्यावर काहीतरी नवीन करणं खूप गरजेचं होतं. कारण आपण अं, शेळ्या खूप आपल्या भागामधील भरपूर लोक शेळ्या शेळी पालन करतात, पण लोकल जातीच्या शेळ्या त्या आपल्या फार्ममध्ये ठेवतात. पण आमच्या एक लक्षात आलं की त्या लोकल जातीच्या शेळ्या आहेत त्यांना वजन वाढ नाही, म्हणजे त्यांची जे पिल्लं आहेत त्यांना हवी त्या प्रमाणामध्ये वजन वाढ भेटत नाही. आता वजन वाढ पाहिजे असेल तर आपल्याला आम्ही त्या त्यात कोणती जात अशी आहे की ती आपल्याला जास्त वजन वाढ देईल. त्या जातीचा मी अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बोर जात आहे ही ॲक्च्युली दक्षिण आफ्रिकेचं ब्रीड आहे.
हं, हं.
ते आपल्या इंडियामध्ये खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. हे ब्रीड दक्षिण आफ्रिकेचं आहे, ते आपल्या भारतात कुठल्याही म्हणजे वातावरणामध्ये सेट झालेलं आहे. आणि यांची वजनवाढ आहे ती आपल्या स्थानिक शेळ्यांच्या अं, पिल्लांच्या वजनवाढीपेक्षा खूप दुप्पट जास्त आहे. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण आणि सध्या वजनवाढच खूप महत्त्वाची आहे, कारण कोणतीही शेळी असेल, कोणतीही अं, जात असेल तर आपल्याला जास्त वजनवाढ मिळेल तर तिथं जास्त मटण भेटेल. ती वजनवाढ आपल्याला कमी वेळेमध्ये कशी भेटेल या हेतूने आम्ही ही बोर जातीच्या शेळ्या ठेवायला
आता आपण जी बोर जात आहे ती आपण जी श्रीलंकेला पाठवली ती किती दिवसाची होती आणि त्याचं वजन किती होतं?
हम्म. ती जी अं, पाठ होती ती नऊ महिन्याची होती. आपण जेव्हा सेल केली, आपण आपण जेव्हा सेल केली ती नऊ महिन्याची होती आणि पन्नास किलो तिचं वजन होतं नऊ महिन्यामध्ये.
हं. नऊ महिन्याची शेळी पन्नास किलो वजन आणि ती आपण कितीला विक्री केली तिची?
पन्नास किलो वजन. आपण दोन लाख पन्नास हजाराला विक्री केली होती.
आणि तशी आपण इथं लोकल म्हणजे आपण इथं गोट फार्मवर शेतकरी आल्यावर तर त्यांना कशी देतो आपण?
हम्म. नाही, ती आपण ती जी शेळी होती ती इम्पोर्ट लाईनची होती, म्हणजे ती शंभर टक्के आफ्रिकन बोर ब्रीड होतं ते.
इनपुट लाईन
आपल्याकडं त्या टाईपच्या आपल्याकडं दोन तीन फिमेल आहेत, पण बाकीच्या ज्या शेळ्या आहेत बोर त्या त्या जनरेशनमधल्या आहेत, त्या आपण एवढ्या किमतीला देत नाही.
फिमेल आहे
ते ॲक्च्युली ती जनरेशनमध्ये असल्यामुळं यांच्या किमती साधारण तीस पस्तीस हजारापर्यंत असतात. हो हो.
असतं आपल्याकडे साधारण. तर हा आपण जो गोट फार्म बनवला आहे ते स्टार्टिंग किती शेळ्यांपासून बनवलं केली होती
आपण वीस शेळ्या आणल्या होत्या सुरुवातीला. वीस शेळ्या पासून आपण सुरुवात केली होती. नंतर आपण हळूहळू हळूहळू वाढवत प्रत्येक लॉटमध्ये म्हणजे प्रत्येक लॅक्टेशनमध्ये काही फिमेल आपण मदर स्टॉकमध्ये वाढवत गेलो आणि जे मेल झाले ते सेल करत गेलो. त्यानंतर आपण काही फिमेल काही मेल असं ते पण सेल केलेलं आहे.
आपण? या बोर या जातीमध्ये गोट फार्ममध्ये किती वर्षापासून आपण सक्रिय आहात या
साधारण एक अडीच वर्ष झालेत आम्हाला याच्यामध्ये सक्रिय.
याच्यात सक्रिय? आपल्याला हे दोन मजली आपण बनवलंय, ही आयडिया आपण कशी घेतली आणि शेतकऱ्यांना हा उपयोग आहे का, उपयोगी का ही दोन मजल्याची का, किंवा खर्च कसा येतो शेतकऱ्यांना याच्याविषयी थोडी माहिती.
हम्म. आता आता ही आम्ही जे एलिव्हेटेड फार्म म्हणतो याला आपण एलिव्हेटेड फार्म करण्याचा निर्णय याच्यासाठी घेतला की यात दोन फायदे आहेत.
या एलिव्हेटेड फार्म बनवण्याचे दोन फायदे आहेत. पहिला जो फायदा आहे की अ, थोडीशी लेबर कॉस्ट फिफ्टी पर्सेंट कमी होते. म्हणजे यावर जे आपल्या ज्या अ, शेळ्यांचे जे अ, लेंड्या वगैरे पडतात त्या ऐंशी टक्के खाली डायरेक्टली खाली पडून जातात. म्हणजे जे साफसफाईचा जो जास्त मेहनत ती आपल्याला पन्नास टक्के कमी होते.
हां
हा एक फायदा. आणि दुसरा फायदा असा की याच्यापासून शेळ्यांचं जे आरोग्य आहे ते आरोग्य चांगल्या प्रकारे राहतं. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपल्याला चांगली स्वच्छता असेल तर आपल्याला प्रसन्न वाटतं. तसंच शेळ्यांनाही पण त्यांना त्यांची जी आव- सभोवतालचा त्यांचा परिसर स्वच्छ असेल त्यांनाही एकदम आनंदी आणि प्रसन्न वाटतं. ह्याच्यापासून ते हेल्दी राहण्याचं प्रमाण, म्हणजे जे आनंदी असेल तर ते हेल्दी राहणारच.
हां हां
आनंदी राहणार असेल तर ते त्यांच्या आरोग्यावर त्याचा चांगलाच परिणाम होतो.
आणि अं, हे आपलं शेळीपालन आहे, त्यामध्ये आपण यांना अं, याची दिनचर्या कशी, यांना खाद्य कोणतं वापरतो आणि यांची तब्येत एवढी होते, नऊ महिन्यात पन्नास किलो वजन अं, एक एक शेळीचं होतंय, मग यांना खाद्य कोणतं घातलं जातं किंवा चारा कोणता आहे का, असं कोणतं एखादं लिक्विड वापरता का तुम्ही, का खाद्य वापरता का काय?
हो हो. बिलकुलच बिलकुल काही वेगळं लिक्विड वापरत नाही. ही जी जात आहे ही जातच वजनवाढीसाठी जगप्रसिद्ध जात आहे. हिचा एफ सी आर खूप चांगला आहे. म्हणजे हिचं अं, जे खाद्य आपण जे खुराक आपण चारा घालतो त्या चाऱ्याचं मांसामध्ये रूपांतर करण्याचं प्रमाण जास्त आहे.
हं.
यांचं जठर आपल्या स्थानिक शेळीच्या जठरापेक्षा दीडपट मोठं आहे. त्यामुळे हे जेवढा काही चारा खातात त्या चाऱ्यापासून यांचं ते चाऱ्याचं मांसात रूपांतर करण्याचं प्रमाण जास्त आहे. म्हणून ह्या जाळी जातीचा मांस जास्त झपाट्याने वाढत असल्यामुळे त्यांचं वजन फास्ट वाढतं. हा एक त्याच्यामध्ये अ, महत्त्वाचा विषय.
आणि खाद्य कोणतं कोणतं खातं
खाद्य आमचं आम्ही सकाळी काय करतो, अ, मका दाणा आणि सोयाबीन मिक्स करतो. साधारण एक एका शेळीला अ, सव्वा दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत खुराक देतो. आणि जो आमचा ब्रीडर आहे त्याला पाचशे ग्रॅमपर्यंत देतो.
दोन्ही? हं. ब्रेडरला पाचशे ग्रॅम देता.
ब्रीडरला पाचशे ग्रॅम. आणि ज्या शेळ्या नुकत्याच जनल्यात म्हणजे ते आता दूध देत आहेत त्यांना तीनशे साडेतीनशे ग्रॅम खुराक देतो.
हां हां
हा खुराक झाल्यानंतर आम्ही अ, नऊ वाजता अ, त्यांना सुका चारा, त्यामध्ये ज्वारीचा कडबा त्याची कुटी करतो किंवा मग सोयाबीनचं भूस, दोन्हीपैकी जे अवेलेबल असेल अल्टरनेट आपण सकाळी नऊ वाजता त्यांना तो भुसा भुसा किंवा अ, ज्वारीचा कडबा देतो. आणि त्याच्यानंतर आपण दीड वाजता मका, दीड मका, नेपियर, आपल्याकडे नेपियर पण आहे, नेपियर त्या दोन्हींची कोटी करतो आणि ती कोटी करून साधारण दीड वाजता सगळ्यांना हिरवा चारा म्हणून टाकतो. हा दुपारी अ, दीड वाजता हिरवा चारा खाल्ल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांना आपण मक्याचा मुरघास देतो. आपण मुरघासच्या बॅगा बनवून ठेवतो आणि दररोज संध्याकाळी त्यांना मक्याचा मुरघास देतो. या तीनच वेळेत आपण खायला देतो. आणि पाणी त्यांना कंटिन्यू असतं. पाण्याचे आपण ट्रे लावलेले आहेत, डायरेक्ट कॉक सिस्टम आहे.
डायरेक्ट डायरेक्ट कॉक.
पाणी त्यांना कंटिन्यू, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते पाणी पिण्यासाठी जातात.
आणि ही शेळी आहे आपली बोर जातीची, ही जणल्यानंतर दूध किती देते आणि त्याचा फायदा काय? तुम्ही याचा फायदा काय करून घेता बा असं?
या शेळीला नाही, आपण या शेळीचं दूध म्हणजे काढत नाही. तिला दूध साधारण एक दीड लिटरपर्यंत दूध असतं, पण या दुधामध्ये फॅट जास्त आहे. म्हणजे साधारण सात साडेसातपर्यंत फॅट या शेळीच्या दुधाला आहे. बोर जाते, जी हंड्रेड पर्सेंट बोर जातीची शेळी आहे, साडेसातपर्यंत फॅट आहे. ती फॅट जास्त असल्या कारणानं त्या पिल्लांना दुधाचं म्हणजे त्यांची ग्रोथ आहे ती चांगल्या प्रकारे होते. म्हणजे दूध थोडंसं कमी आहे पण फॅट जास्त आहे, त्यामुळं त्या पिल्लांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते.
म्हणजे हे तुम्ही जे दूध काढतच नाही ते डायरेक्ट पिल्लांसाठी.
दूध काढतच नाही, फक्त पिल्लांसाठी.
मग हे किती दिवस तुम्ही दूध पिल्लांना पाजता?
आम्ही साधारण अडीच ते पावणे तीन महिने पिल्लांना दूध पाजतो. अडीच ते पावणे आटून जाते आपोआप.
त्यानंतर दूध आटून जाते का आपोआप?
साधारण एक तीन महिने झाले की आपण मग परत पुन्हा आपण जी लॅक्टेशनसाठी आपण शेळी मेंटेन करतो.
हा हा. आणि ज्या वेळेस आपण शेतकरी समजा इकडं भेट देतात तुम्हाला, तर हे आपले दिवस ठरेल असतात का ह्याच दिवशी भेट दिली पाहिजे किंवा काय?
हो, आपण रविवारच ठेवलेला आहे. इतर दिवशी आपण व्हिजिट बिलकुल अलाउड करत नाही. आपण फक्त रविवारीच या ठिकाणी व्हिजिट अलाउड करतो.
म्हणजे पूर्ण दिवस रविवारीच भेटू शकता तुम्ही.
पूर्ण दिवस रविवारी पूर्ण दिवस आपण व्हिजिट ठेवलेला.
तर मित्रांनो फक्त ह्या goat farm, Saraswati goat farm फक्त रविवारी आपण भेट देऊ शकतो, इतर दिवस मित्रांनो भेट देऊ शकत नाही आपण. मित्रांनो त्यांचं काम चालू असतं. तर ह्यानंतर आता आपण जे शेळी पालन आहे ह्या आपण शेतकरी आल्यावर इथं काय रेटने विकतो आपण?
तर याच्यामध्ये आपण ज्या जनरेशनच्या फिमेल किड्स आहेत, म्हणजे साधारण एक हजार रुपये किलो बोकड याप्रमाणे, आणि पाट जर असेल तर ती पंधराशे रुपये किलो पाट या दराने आपण सध्या विक्री करतो.
आता खाली पण आपण कोंबड्या पाळल्यात, तर त्यांचं उत्पन्न आणि कसं काय देतात, काय काय सिस्टीम तुम्ही बनवली त्याला?
हो, कोंबड्या आपण छोटे पिल्लं आणतो आणि साधारण एक तीन महिन्याचे झाले की त्या गावरान क्रॉस आहे ते आपण एक तीन महिन्याचे झाले की आपण विकतो.
हां हां विकून टाकतो, प्रत्येक लॉट काढतो,
हो, विकून टाकतो. आणि परत पुन्हा प्रत्येक आपण वर्षभरात तीनच लॉट घेतो.
तीन लॉट घेतो.
हो, तीनच लॉट घेतो वर्षभरामध्ये आणि ते लॉट वाईज आपण मोठे करून विक्री करतो.
आणि यांना मग आता समजा आपल्याला हे शेळ्या ज्या बाहेर आपण देतो त्यांना वेगळं खाद्य काही असतं का? आपलं टोटली तुतू वगैरे हे खाता का हे शेळ्या बाकीचं खाद्य?
रे नाही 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 रेग्युलर सगळ्यांनाही चारा एकदम सारखाच असतो आमचा.
हां.
म्हणजे जी आमची इम्पोर्ट लाईनच्या ज्या शेळ्या आहेत त्यांना देखील तोच चारा आणि आमच्या इकडं जनरेशनच्या ज्या शेळ्या आहेत त्यांना एक एकच चारा असतो.
आता आप आपण ज्या काही आपल्या गावरान शेळ्या आहे किंवा अजून काही व्हरायटीच्या जातींच्या शेळ्या आहे, तर त्या जाळ्या जातींना आपण जो क्रॉस करतो तो आपण ठेवतो का इथे?
हा, ठेवतो ना आपण. एक ट्रायल म्हणून सुरुवातीला ठेवलं होतं आपण. आपल्याकडे सुरुवातीला बिटल जातीच्या शेळ्या होत्या.
बिटल जातीच्या पण शेळ्या होत्या का?
हा, बिटल जाती शेळ्या होत्या, पण आपण त्या शेळ्या कमी केल्या. पण त्याचे एक दोन तीन पिल्लं आपल्याकडे आहेत, ते आपण बोर बोकडापासून क्रॉस केले.
हा, म्हणजे
पण बीटल, बोर आणि बीटल असं कॉम्बिनेशन केलं, त्याचा रिझल्ट पण खूप चांगलेला आहे. आणि जी लोकल शेळी आहे म्हणजे गावरान शेळी आहे, त्या गावरान शेळी पण आपल्याकडे होती सुरुवातीला, तिचा पण रिझल्ट आपल्या फार्मवर आहे.
हा
आणि तिचे पिल्लं कसे येतात त्याचा पण आपल्या फार्मवर एक पिल्लू तिचा आपल्याकडे आहे.
हा हा म्हणजे जी आपण जे क्रॉस केले ते आपण बोर जातीचे बिटलला क्रॉस केले किंवा आपल्या गावरान शेळीला क्रॉस केले, हे दोनच आपण इथं ठेवले, आपण डेमो म्हणून ठेवले.
दोनच ठेवलेले आपण, कारण डेमो म्हणून ठेवलेले, कारण आमचा जो सेटअप आहे हा ब्रीडिंगचा सेटअप आहे.
हा हा
आम्ही हे जे पिल्लं तयार होतात हे फक्त ब्रीडिंगसाठीच देतो, म्हणजे आपण मटन मार्केटसाठी देत नाही डायरेक्टली. कारण यांचे जे पिल्लं होतात यांच्या पिल्लांपासून गावरान किंवा लोकल शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी यांचे जे बोकड होतात ते ब्रीडर म्हणून विकतो.
आणि मग आत्ता आपण एवढी महाग म्हणजे शंभर हजार रुपये किलोनी देणार आहोत बोकड, ही शेतकऱ्यांसाठी थोडी महाग शेळी अशी वाटत नाही का?
नाही, महाग याच्यासाठी आहे की सध्या डिमांड जास्त आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तिची व्हॅल्यू जास्त याच्यासाठी की तिची वजनवाढ जास्त आहे. म्हणजे आपल्या जर गावरान शेळ्या असतील तर गावठी शेळ्या तीन ते चार महिन्यामध्ये वीस, पाच ते सहा महिन्यामध्ये वीस किलोपर्यंत जातात, तर ती चीज जाते तीन महिन्यामध्ये वीस ते पंचवीस किलोपर्यंत यांच्या पिल्लांची वजन आहे.
हा, म्हणजे हे कमी वेळेत जास्त वजन.
वेळेमध्ये जास्त जास्त वजन आहे.
तर आपण हा सेल कोणत्या कोणत्या राज्यात करतो का देशाच्या बाहेर तर करतो आपण?
हो,
आता इथं सेल करण्यासाठी मागणी कुठून कुठून येते तुम्हाला?
सध्या म्हणजे आम्ही गेल्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे इव्हन आपण कर्नाटक, तमिळनाडू, गुजरात, त्यानंतर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरला देखील आपण काही मागच्या आठवड्यामध्ये आपण पिल्लं पाठवले.
जम्मू काश्मीरला पण आपण पाठवतो.
हो,
या ऋतूमध्ये ह्या आपल्या सण करतात का?
शंभर टक्के, कारण तिथलं टेम्परेचर आत्ताच पंधरा टेम्परेचर आहे.
हा.
म्हणजे मी मागच्या आठवड्यामध्ये दिल्या पाठवल्या होत्या, त्या एकदम सेट झालेल्या आहेत. म्हणजे मागच्या साधारण एक दोन आठवडे झाले तिकडे पोहोचल्या, पण त्यांना ही जातच आहे की कुठल्याही वातावरणात सेट होणारी जात. हिला हायेस्ट टेम्परेचर आणि लोएस्ट टेम्परेचरचा काहीच फरक पडत नाही, त्याच्यामुळं हिला कुठलंही वातावरण असू द्या, तिच्या आरोग्यावर काहीच परिणाम
आणि हिला म्हणजे असं मेजर आपण कसं म्हणतो रोग किंवा काही आजार येतात का?
नाही. मेजर रोग येतच नाही. आपण सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या आधी आपण जे वॅक्सिनेशन आहे, म्हणजे वर्षभरातले जे दोन तीन महत्त्वाचे वॅक्सिनेशन असतात ते आपल्या सगळ्या म्हणजे एकदा पिल्लं दोन अडीच महिन्याचे झाले की आपण त्यांचं सगळ्यांचं वॅक्सिनेशन करत असतो.
हां हां
ज्यावेळेस आपलं सगळं वॅक्सिनेशन झालेलं असतं त्यावेळेस कोणतीही शेळी असू द्या ती सहसा आजाराला बळी पडत नाही. जसं आपण कोविड काळामध्ये जसं कोविडचं व्हॅक्सिन घेतो की आपल्याला कोरोना होऊ नये म्हणून, त्याच पद्धतीनंच शेळ्यांचे असतं की त्यांना कुठल्या आजाराला ते सहसा बळी पडू नये त्याच्यासाठी ते त्यांचे जे सगळ्या वॅक्सिन असतात ते वॅक्सिन दिले जातात.
हां. आता हा आपला ब्रीडर आहे, तर तो किती दिवसाचा आणि किती किलो आहे?
तो आता एक अडीच वर्षाचा झालेला आहे. तो आता एकशे आठ किलो त्याचं आता वजन आहे. अडीच वर्ष झाले त्याला, एकशे आठ किलो वजन आहे.
एकशे आठ किलो आहे. अडीचच वर्षाचा ब्रीडर आहे.
अडीच अडीच वर्षाचा.
आता हा साधारण तुम्ही किती दिवस ठेवता हा एक ब्रीडर?
एक ब्रीडर साधारण तीन चार वर्ष चालवतो आपण.
हा
त्याच्यानंतर मग त्याची ब्रीडिंग चेंज
हा मग तीन वर्ष ब्रीडर वापरून दुसरा ब्रीडर तयार करता.
दुसरा ब्रीडर तयार करतो आणि तो वापरतो.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान. जवळ जवळ.